काठी घेऊन चढायला आणि उतरायला अतिशय मजा आली. वा, गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar. दर शुक्रवारप्रमाणे आज सिंहगडवर जाऊन आलो, म्हणजे पुणे दरवाजापर्यंत गेलो, दरवाजाला हात लावला आणि परत खाली आलो. पण आजचं वैशिष्ट्य असं की आज मागच्या शुक्रवारी ठरल्याप्रमाणे मी आज काठी घेऊन चढलो, पूर्ण गड काठी घेऊन चढलो आणि काठी घेऊन उतरलो. वा, अरे काठी घेऊन चालणं, चढणं आणि उतरणं दोन्हीही इतकं सोपं गेलं, इतकं सोपं गेलं ना की काय विचारू नका. म्हणजे चढताना आणि उतरताना दोन्ही वेळेला खरं तर माझ्याच हातात काठी होती, पण असं वाटत होतं की कुणीतरी माझा हात धरून मला पटपट पटपट वर घेऊन जातोय किंवा पटपट पटपट खाली उतरवतोय. इतक्या सहज, इतक्या सहज चढलो आणि उतरलो ना की काय विचारू नका. या सहज चढताना आणि उतरताना माझ्यामध्ये, माझ्या गड चढण्यामध्ये जे दोष आलेले होते ते सगळे माझ्या लक्षात आले, ते सगळे दूर झाले आणि मी अतिशय पटपट पटपट चढलो आणि उतरलो. चढताना इतक्या पटपट चढत होतो की खरं तर मला श्वासाचा प्रॉब्लेम झाला, मला दम आवरेना तो. आणि उतरताना माझं शरीर आता तितकंसं लवचिक राहिलेलं नाही आहे याची पण मला जाणीव झाली. आणि पूर्वी म्हणजे काठी न घेता जेव्हा मी उतरत होतो तर त्यावेळेला मी किती अशा विचित्र अवघडलेल्या अवस्थेमध्ये, अवघडलेल्या पद्धतीने पाय टाकत होतो आणि चालत होतो हे मला जाणवलं. तर त्यामुळे आज मला सिंहगड चढणं आणि उतरणं इतकं सोपं, इतकं सुटसुटीत गेलं ना की काही विचारू नका. मला असं वाटलं की जशी काही ही कुठली जादूची काठी माझ्या हातात आलेली आहे. माझ्या शरीरामध्ये अचानक बदल झालेला आहे. बदल झालेला आहे म्हणजे मी एक 10 वर्षांनी तरुण झालेलो आहे असं मला जाणवलं बरं का. जी सहजता होती ना चढताना आणि उतरताना, ती सहजता बघून मीच चकित झालो. वाह, मजा आली.